हा बोलायलाच जागा नाही यांच्यावर. ही सगळी गद्दारांची शिक्का लागलेली मंडळी आहे. ते अजितदादा पवारांच्याकडचे असू देत किंवा शिंदे गटाकडले असू देत, पुढच्या महिनाभरामध्ये जवळपास हे यांचे दोघांचे मिळून 40 आमदार घरवापसी होईल. हे भारतीय जनता पक्ष म्हणजे वापरा आणि फेका, यूज अँड थ्रो.
शिंदेनाही राज्यमंत्रीपद दिलं, स्वतंत्र प्रभार, त्यांना पूर्वी कॅबिनेट मंत्रीपदाबाबत बोलणी झाली.
हा बोलायलाच जागा नाही यांच्यावर. ही सगळी गद्दारांची शिक्का लागलेली मंडळी आहे. हे गेले तर आता परतीचा दौर तर संपलाय, परत काही येऊ शकत नाही. पण मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, हे गेलेले अजितदादा पवारांच्याकडचे असू देत किंवा शिंदे गटाकडले असू देत, पुढच्या महिनाभरामध्ये जवळपास हे यांचे दोघांचे मिळून 40 आमदार घरवापसी होईल. ही परिस्थिती आता निर्माण झालेली आहे राज्यामध्ये आणि त्यांनी तशा पद्धतीचा संपर्क साधत असल्याची माहिती सुद्धा आहे. वस्तुस्थिती काय आहे मला माहित नाही, परंतु ती चर्चा मात्र प्रचंड जोरात आहे आणि हे होण्यामध्ये कुठलीही अडचणही मला दिसत नाही, कारण वारे आता महाराष्ट्रातील महाविकास आघाडीच्या दिशेनं वाहत आहे.
मुख्यमंत्री राहिलेला अशोक चव्हाण यांना देखील नाव राहिलं.
ते त्यांना विचारा, मला विचारून काय उपयोग आहे? मी काय त्यांचा आता स्वीय सहाय्यक वगैरे काही आहे काय किंवा रोजची माहिती ठेवायला, तो माझा विषय नाही. त्यांना काय द्यायचा नाही घ्यायचा, मी सांगितलं ना, हे भारतीय जनता पक्ष म्हणजे वापरा आणि फेका, यूज अँड थ्रो, हा त्यांचा अनेकांना अनुभव आहे. तो अनुभव आता आमच्या अशोक रावलजींना येतोय. धन्यवाद.
एक एक एक.